हकारेण बहिर्याति सकारेण विश्यत्युतः। हंस हंसेत्यमू मन्त्र जीवो जपति सर्वदा।
नमस्कार, मी Gyanendranath. आज वास्तुशास्त्राप्रमाणे वायव्य दिशा पाहूया. वायव्य दिशेचं महत्त्व काय आहे म्हणजे काय, ज्याला आपण नॉर्थ वेस्ट म्हणतो. या ठिकाणी जर तुमचा दरवाजा असेल तर काय होईल? निश्चितपणे तुमच्या घरामध्ये वादावादी, भांडणं, त्याच्याप्रमाणे रोग आणि नको असतानासुद्धा एक दुसऱ्यांबद्दल असलेली असूया निर्माण होईल. तुम्ही एक एकमेकांबद्दल तुम्ही कळी लावत बसाल, घरातल्या घरातच, हा असा आहे तो तसा आहे, कारण नाही आहे तरीसुद्धा ते होईल. वायव्य दिशेला तुमचं समजा बाथरूम असेल तर काय होईल? वायव्य दिशेला तुमचं जर बाथरूम असेल तर निश्चितपणे तुम्हाला कोणत्याही अपघाताला सामोरं जावं लागेल, कारण वायव्य दिशेला कधीही स्नान करू नये. ते स्नान जर असेल तर तुमच्याकडे, तुमच्या कुटुंबात तुम्हाला स्वतःला कधीही अपघाताला सामोरं जावं लागेल. वायव्येला समजा तिजोरी असेल तर त्या तिजोरीमध्ये तुम्हीही कितीही पैसा आणून टाकला, कितीही तुमची कमाई मोठी असेल तरी ती शून्यापेक्षाही खाली जाईल, शिल्लक काहीही उरणार नाही. हा आजवरचा अनुभव आहे, अनेक लोकांचा अनुभव आहे. वायव्येला कधीही तिजोरी नसावी. वायव्येला तुमचं शयन कक्षही सुद्धा नसावं. जर व्यायाम समजा वायव्येला तुमचं शयन कक्ष आहे तर हे धरून चाला की तुम्हाला कधीही तिथे सुख निद्रा प्राप्त होणार नाही, तुमचा संसार जो आहे हा सौख्याचा होणार नाही आणि विनाकारण वादातीत विषय निर्माण होऊन तुमच्या घरामध्ये सातत्याने भांडणं होत राहतील. विशेष करून शनिवारी शनिवारी तुमच्याकडे जास्तीत जास्त भांडणं होण्याचा कल असेल.
जर वायव्येला तुम्ही मुख करून अभ्यास करतात, मग तो विद्यार्थी साधक असो किंवा मग शालेय विद्या असो किंवा मग तो अभियांत्रिकीमधला असो, वायव्य दिशेला तुम्ही केलेला अभ्यास तुमच्या कधीही स्मरणात राहणार नाही. तुम्ही विसरून जाल, विघ्न निर्माण होतील. कितीही अभ्यास केला, कितीही त्या मुलामध्ये ती तज्ज्ञता असली तरीसुद्धा त्या तज्ज्ञतेच्या मार्फत मिळणारं जे काय ज्ञानामार्फत तुम्हाला जे काय फल आहे, आज जर तुम्ही नव्वद टक्क्याची अपेक्षा करता आहात तर तुम्हाला सत्तर टक्केच मिळतील. हा वायव्य दिशेचा तो दोष म्हणावा लागेल. वायव्य दिशेला तुमचं समजा किचन असेल तर काय होईल? वायव्य दिशेला जर तुमचं किचन असेल तर तुमच्या गृहिणीने कितीही चांगल्या प्रकारचं जेवण केलेलं असेल तरीसुद्धा तिला नावच ठेवली जातील. ती खूप प्रामाणिकपणे प्रयत्न करेल चांगल्या प्रकारे जेवण करायचा, पण त्या जेवणाला ती रुची नसेल, तो गोडवा नसेल, त्या जेवणाची तेवढी दाद मिळणार नाही जे भोजन करतायत त्यांच्याकडनं. त्यामुळे तिथे किचन असणं हे फलदायी नाही. वायव्येला तुमच्या मित्रांचं किंवा तुमच्या पाहुण्यांची जर बैठक असेल, तिथे जर कोणी येऊन बसत असेल तर काय होईल? कनिष्ठ लोक तुमच्याकडे येतील. तुमच्या घरातला जो कोण मुलगा आहे, मुलगी आहे, या हे खालील त्यांच्या जातीमध्ये किंवा परजातीमध्ये लग्न करण्यासाठी पळून निघून जातील. तुमच्याकडे येणारी जी लोकं आहेत ही जास्तीत जास्त कनिष्ठ अशा जात प्रमाणामध्ये असतील. जी तुमच्या तत्वात न बसणारी लोकं आहेत तीच तुमच्याकडे येतील. त्यामुळे ती बैठक बदला. वायव्येला देवघर असणं अतिशय चुकीचं. मी माझ्या या वास्तुशास्त्राच्या कधी व्हिजिट्स देतो त्यावेळेला मी काही ठिकाणी बघितले आहेत, विशेष करून अशा लोकांना पाहिलेलं आहे जी आपली महाराष्ट्रीयन लोकं नाही आहेत, परजाती आहेत, बाहेरून आलेली आहेत आणि त्यांचं देवघर जे आहे हे पूर्णपणे वायव्येला आहे. घर खूप मोठं पॉश आहे पण त्यांचं देवघर आहे ते वायव्येला आहे. मग अशा वेळेला या घरामध्ये काय होऊ शकतं? तर या घरामध्ये अचानकपणे घरातल्या कर्त्या पुरुषाला कुठल्याही प्रकारचा मोठा आजार होऊ शकतो.
तुम्ही म्हणाल की तर ह्याला मान्यता या गोष्टींची आहे की मी जितक्या लोकांकडे हे पाहिलेलं आहे, ज्या वेळेला मी हे वायव्याचं बघतो देवघर, त्यावेळेला मी त्यांना प्रश्न करतो की तुमच्या घरामध्ये कुठल्या प्रकारच्या मोठ्या घरातला जो करता माणूस आहे, मग ती स्त्री असो पुरुष असो, त्यांना कुठल्या प्रकारचा आजार आहे, दीर्घ आजार आहे, अशी व्याधी आहे की जी आजपर्यंत त्याचा इलाज झाला नाही, तर सर्वांनी आजपर्यंत हो सांगितलं आहे. मग ते कॅन्सर असेल, टी बी असेल किंवा काही. त्यामुळे वायव्याला कधीही देवघर नसावं मित्रांनो. भारतीय वास्तुशास्त्राप्रमाणे या प्रत्येक दिशेचं खूप महत्त्व आहे, त्यामुळे या वायव्य दिशेला देखील महत्त्व आहे. आता या वायव्य दिशेला जर कचरा कुंडी असेल चालेल का? हो, उत्तम. कचरा कुंडीचीच ती दिशा आहे. जी काय आहे घाण तुमच्या घरामधली ती आणून तिथे तुम्ही कचरा टाका. वायव्य दिशेला तुम्ही कचरा टाकला तर तो उत्तम. मित्रांनो, आपण आता पुढील भागामध्ये नवीन दिशेबद्दल पाहूया. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद.